श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण
13 मार्च रोजी होलिका दहन केले जाणार आहे.
त्या दिवशी होलिका दहनात ज्योतिषशास्त्राने दिलेला हा उपाय करायचा आहे. कर्जमुक्तीसाठीचा हा उपाय आहे. होळी सण मोठा नाही आनंदाला तोटा असे वर्णन आपण जवळपास सगळ्याच सणांच्या बाबतीत करतो. पण म्हणतात ना, सगळी सोंग आणता येतात पण पैशाचे सोंग आणता येत नाही, म्हणून आपण कर्ज काढून सण साजरे करत नाही. हे लक्षात घेऊनच आपल्या सणाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी ज्योतिषशास्त्राने होळीच्या निमित्ताने एक तोडगा सुचवला आहे, जेणेकरून आपण आर्थिक संकटातून मार्ग काढू शकू. तो उपाय कोणता त्याबद्दल जाणून घेऊया. सुख, दुःख, नफा, तोटा प्रत्येकाच्या आयुष्यात येतो, पण कधी कधी वाईट वेळ फार काळ आपली साथ सोडत नाही. अशा परिस्थितीत माणसाला धर्म, ज्योतिषयुक्त्या आणि उपायांचा अवलंब करावा लागतो. तुमच्यावर कर्जाचा भार असेल किंवा आर्थिक अडचणी असतील तर त्यातून मार्ग काढायला या तोडग्याचा उपयोग होऊ शकेल. कर्जमुक्तीसाठी पिठाच्या दिव्याचा उपाय आहे हा. होलिका दहनाच्या रात्री पिठाचा दिवा लावून होलिका दहनात तो अर्पण करायचा आहे. असे केल्यामुळे कर्जाचे ओझे लवकर उतरते. याशिवाय हा उपाय जीवनातील आर्थिक अडथळे दूर करतो. या उपायाने शुभ कार्यात येणारे अडथळेही दूर होतात. याशिवाय आर्थिक संकटात सापडलेल्या लोकांसाठी हा उपाय खूप प्रभावी ठरतो. या उपायाचा विधी कसा करायचा आपण माहिती घेऊया. हा उपाय करण्यासाठी आपल्याला पिठाचा दिवा लागणार आहे. पिठाचा दिवा करताना आपल्याला मीठ घालायचं नाहीये, त्यामध्ये पिठाचा पंचमुखी दिवा करून घ्यायचा आहे. त्यात राईचे तेल घालायचे आहे. त्यात थोडेसे काळे तीळ, थोडे कुंकू आणि अक्षता टाकायच्या आहेत आणि त्यानंतर हा दिवा होलिका दहनाच्या अग्नीत आपल्याला अर्पण करायचा आहे. आपली आर्थिक स्थिती सुधारावी आणि कर्जाचे ओझे दूर व्हावे यासाठी आर्थिक प्राप्तीचे नवनवीन मार्ग सापडावेत अशी प्रार्थना करायची आहे. दिवा अर्पण करून प्रार्थना करून झाल्यावर मागे वळून पाहायचं नाही, घरी यायचं आहे. त्यानंतर घरी आल्यावर हात पाय धुवायचे आहेत. होळीपासून हा सुरू केलेला उपाय सातत्याने सुरू ठेवत दर अमावस्याला कणकेचा दिवा लावून आड रस्त्याला, म्हणजे जिथे कोणीही ये जा करत नाही अशा ठिकाणी ठेवला तरी देखील आर्थिक अडचणी दूर होतात असा अनेक भाविकांचा अनुभव आहे. तर होळीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.